मागच्या आठवड्यात आलं होतं आणि आपण नैसर्गिक मित्र आहोत, आपण सोबत गेलं पाहिजे अशी विनवणी देखील केली होती.
नाही, सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत त्याच्यात समाजवादी पक्ष आहे, शेका पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे, आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत, आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर, असे सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे.
खरं तर मनसे नको अशा पद्धतीची एक काँग्रेसची भूमिका आहे. एकीकडं मतचोरीचा ज्यावेळेस मुद्दा आला त्यावेळेस तुम्ही सर्वजण एकत्र होतात, आता मात्र ऐन निवडणुकीमध्ये मनसे नको अशा पद्धतीची एक भूमिका मांडली जाते, यावर काय शरद पवारांची भूमिका?
राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी अशी साहेबांना त्यांनी सगळ्यांनी विनंती केलेली आहे.
पण मनसेबाबत काही चर्चा झाली का? मनसेला सोबत घ्यावं किंवा
नाही, मनसेचा प्रस्तावच नाही अजून, त्याबाबत अजून चर्चाही नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलण्यात काही आत्ता सध्या तरी अर्थ नाही.
खरं तर दोन भाऊ एकीकडे येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका राहणार आहे? तुम्ही दोन मित्र भावांसोबत जाल की काँग्रेससोबत राहणार?
असं आहे की महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे.
पवारांना सातत्यानं असं स्पष्टपणे म्हटलं होतं की भाजप सोडून आपल्याला इतर मित्र चालतील.
मग तेच आम्ही सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे. मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रात वेगळी आहे. महाराष्ट्रात कशा युत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा. या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत, त्यामुळे पुढचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील.
काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का की आपण एकजूट राहिलं पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं असेल तर?
अशा साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं.
म्हणजे समजूत काढणार.
नाही, मी बोललो तेवढंच बोलीन, मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती
मनसेला सोबत घेणार का?
पुढील आठवड्यात काही बैठक होणार आहे का एकत्रित? कारण आज आपली एक बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेससोबत बसलं जाईल असं सांगण्यात आलं होतं.
नाही. ते आता काँग्रेसचा काय निरोप येईल, साहेबांशी ते काय बोलतात ते ती वेगळी गोष्ट आहे. पण आज जी बैठक झाली त्याच्याबाबत महाराष्ट्राला आणि तुम्हा सगळ्यांना माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज की बैठक में क्या हुआ है, किस बारे में चर्चा हुई है?
नहीं, इस बारे इतनी ही चर्चा हुई कि पार्टी के कार्यकर्ताओं ने कहा कि भाजपा को पराभूत करने के लिए हमको महाविकास आघाड़ी का जो गठन हुआ है वो जो पार्टियां इकट्ठा हुई थी और रही है वो वैसी ही रहनी चाहिए।
ऐसी कार्यकर्ताओं की भावना रही.
सर, मतलब जिस तरीके की यूनिटी हमने सत्याचा मोर्चा में देखी थी, जहाँ पे एमएनएस से लेके एनसीपी, अम्बेडकराइट पार्टी एक साथ आई थी.
देखो, तभी मैंने कहा था कि वो एक अलग विषय है, ये एक अलग विषय है. अलग अलग विषयों पे अलग अलग बातें होती है.
तर समाजवादी पक्ष हो या मनसे हो.
समाजवादी पक्ष हा आमचा घटक पक्ष आहे आणि समाजवादी पक्ष बरोबर राहावा ही आमची भावनाच आहे आणि तो आमच्याबरोबर महाविकास आघाडीचा घटक पक्षच आहे.